हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर सगळ्या गोडताईंना गुड मॉर्निंग आणि महाराष्ट्र बेंदुराच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर देवपूजेला सुरुवात झालेली आहे. तसं तर काल गुरुवार होता, सगळं मी देवाऱ्यातलं काढलेलं होतं आणि घासलेलं होतं. तर कधीही आपण देवावर वाहिलेली फुलं असतात ना, ती काढताना नेहमी त्याचा वास घेऊन मग ती निर्माल्यात टाकावी, असं मी कुठेतरी हे केलेलं. आणि त्या देवावर वाहिलेल्या फुलांचा वास नेहमी वेगळाच येतो. तर आता बघा इकडे काल सगळं म्हणजे मी हळदी कुंकवाचा करंडा, दिवे, घंटी सगळं काही काढलेलं आणि हळदी कुंकू भरायचं राहिलेलं, तर ते आता भरून घेते. तर हे कुंकू आहे ना कोल्हापूरमधून मी महालक्ष्मीच्या इथून आणलेलं आहे. एकदम छान ओरिजिनल कुंकू म्हणतात ना ते, तर तसं आहे ते. डार्क नाही अजिबात, पण असं फेंट फेंट लावताना पण ते दिसत नाही लावल्यासारखं, पण ते ओरिजिनल आहे. तर इकडे सगळे बघा, नेहमीची माझी देवपूजा तुम्हाला माहिती आहे. सगळं देवातलं मी देव्हाऱ्यातले देव तामणात घेऊन स्वच्छ धुवून पुसून नंतर रोजच्या रोज वस्त्र बदलून मग देव ठेवते. तर पुरुष देवतांना नेहमी गंध आणि अष्टगंध लावते, म्हणजे चंदनाचा टीका आणि अष्टगंध. स्वामी समर्थांना सुद्धा अष्टगंध आणि चंदनाचा टीका लावते. आणि स्वामींच्या पुढं मी रोजच्या रोज न चुकता सकाळ संध्याकाळ एक फुलवात लावते. भले त्यात जास्त मी नंतर तूप नाही वतू दे, मी फुलवाती भिजवलेल्याच असतात, ती फुलवात एक रोजच्या रोज तिथं लावलेली असतेच. आणि इकडे बघा फुलं तर भरपूर सारी अनुष्कानं आणलेली आहेत, सगळ्या देवांना म्हणजे फुलं वगैरे वाहिली. आणि आता आलेली आहे बैलांची पूजा करायला. तर ही बैलजोडी खरं मोठी बैलं आणायची आहेत एकदा, पोरी खूप मागं लागतात पण ते मिळाना झालेत जशी पाहिजे आहेत तशी. तर आता ही बैलं आणलेली आहेत आणि आता पाण्याचा त्याच्यावरून हात एक म्हणजे घ्यायचा असतो, देवपूजा केल्यासारखंच पाणी लावायचंच असतं प्रत्येकाला. तर रंगवणं हे एक असतं, तर ते ऑलरेडी रंगवले आहेत, पण ना आपल्याकडून रंगवणं म्हणून मी कुंकवाची बोटं सगळ्या अंगावर त्या बैलांच्या लावलं. आता तांदूळ ठेवलेले आहेत. कधी असं काही पुसताना नेहमी खाली चार म्हणतात ना, थोडंसं चार का होईना दाणे तांदळाचे किंवा तांदूळ ठेवावेच. तांदळावर ठेवली सगळी फुलं बघा वाहिली आणि दिवा लावून घेतला आणि छोटीशी रांगोळी काढलेली आहे. तर ती आता तुम्हाला दिसते की नाही काय माहिती, कारण तो टेबल जो आहे ना तो फुल्या फुल्यांचा आहे. ह्या टेबलमुळे एक खूप जास्त फायदेशीर काम माझं झालं आहे, सगळं वरचेवर होतंय असं. नाहीतर खाली मांडलं तर काय व्हायचं, मागचं दार उघडं असायचं, धूळ वगैरे यायची, झाडू मारताना धुरळा उडायचा. आता इथून पुढच्या ज्या पूजा वगैरे मी आहेत ना त्या अशा टेबलावरच मांडणार आहे.
ते एक बरं झालेलं आहे मला. तर बघा इकडं दिवा बत्ती सगळं कापूर वगैरे लावून घेतले. तर हा भीमसेनी कापूर आहे, एवढा मोठा डबा मी एकदमच आता आणून ठेवलेला आहे, कारण श्रावणात सुद्धा लागणार आहे. सगळ्या देवांना धूप अगरबत्ती लावल्यानंतर सगळीकडं घरभर असं ना कापूर फिरवून घेतला. आणि इकडे बघा आजची छान साधी सोपी पूजा, पण मन प्रसन्न करणारी. देव्हाऱ्यातली पण बघा अनुष्काने आज फुलं आणून दिल्यामुळं देव्हारा एकदम सजलेला आहे. आणि फुलं घातल्याशिवाय खरंच ना देवपूजा केल्यासारखी वाटतच नाही. फुलं असली की छान वाटतं. तर इकडं स्वामींच्या सगळ्यावरच्या फोटोना वगैरे लावलेला आहे. तर देवपूजा वगैरे झाली ताईनो आणि आता आलेली आहे किचनमध्ये. तर काल पण व्हिडिओ आला नाही कारण माझी तब्येत आजारी म्हणत नाही मी, थोडंसं कधीतरी तसं डाऊन होतं बघा, तर तसं डाऊन म्हणतं ना तसं झालेलं होतं. मग आज मी पुरणपोळी केलेली नाही. असं आजपर्यंत कधी झालं नाही की मुळाचा सण आहे हा आणि मी पुरणपोळी केली नाही, कारण आपलं घर भरलं सरलं आहे. एक वाटीभर अर्धी वाटी का होईना डाळ घालायला काही प्रॉब्लेम नाही, पण माझी आज तब्येत पण नव्हती आणि मुळात मलाच पुरणपोळी खायची नाही. आणि शुक्रवार आहे आज, आदिती अनुष्का पण जास्त पोळी खात नाही, त्यांच्या पप्पांचा शुक्रवार उपवास असतो, मग ती पुरण खाणार कोण? परत संध्याकाळी मला नवीन सगळं स्वयंपाक करावं लागला असता, म्हणून आज ठरवलं की नको पुरणपोळी करायलाच नको, मग नाहीच केली, कारण पोरींचा पण काय भरोसा नसतो. तर आता इकडे गडबड चाललेली आहे बघा. पहिल्यांदा तर पीठ मळून घ्यायचं आहे मला. तर कापण्या काल केल्याच नाही, तर म्हटलं चला कापण्यांची रेसिपी तुमच्याशी शेअर करते. खरं तर लवकर करायला पाहिजे होती, पण असू दे. गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन टाकलेलं आहे, थोडंसं अगदी किंचित नकभर म्हणतात ना तेवढंच मीठ टाकलेलं आहे. सगळं आधी मिक्स करून घ्यायचं. आणि ना इकडे मी गूळ सगळा वितळून घेतलेला आहे, गरम पाणी करून घेतलं आणि त्याच्यात गूळ टाकून ठेवला. देवपूजा होतोपर्यंत गूळ छान वितळला. आणि आता बघा हे सगळं गुळात मळून घ्यायचं आहे. आजच्या कापण्यासुद्धा माझ्या छान झालेल्या बरं का. मी नेहमी अशाच याच पद्धतीने करते. आणि कोण कोण काय घालतं तर सांगा. वेलची पूड पण काही जणांना आवडते घालतात, पण आम्ही नाही घालत. तर इकडे बघा गोड अशा मस्त कापण्या झालेल्या. या पद्धतीने सगळं पीठ मळून घेतलेलं. तर घट्टच मळायचं असतं पीठ, म्हणजे खुसखुशीत होतात, नाहीतर मग एकदमच मऊ मळलं की त्या मऊ पडतात, पीठ मऊ मळलं की. तर या पद्धतीने बघा छान असा गोळा झालेला आहे आणि घट्ट तुम्हाला दिसतच असेल की एकदमच घट्ट आहे. तर ते सगळं बाजूला ठेवलं. आणि आता ना गव्हाचं पीठ दळून आणलेलं, म्हणजे दळणं सगळी दळून आणलेली आहेत, पण डबे घासले नव्हते. तर म्हटलं चला डबेसुद्धा घासून घेऊया. त्याच्यासाठी जे उरलेलं पीठ होतं ना ते सगळं परातीत चाळलं. आणि रोजचा जो डबा असतो ना, म्हणजे मी चपात्या करताना जे पीठ असं बाहेर एक साईडला डब्यात ठेवलेलं असतं ना, तो डबा गच्च भरून घेतला. आणि त्याआधी मी ठरवलं की चला थोडीशी कणिक मळूया. परत लक्षात आलं की नाही, रात्रीची फ्रीजमध्ये कणिक आहे, नकोच मळायला, कारण खाण्याची जेवण्याची इच्छा नव्हती. आधी त्या अनुष्काला सुद्धा सर्दी थोडी खोकला झालेला आहे, त्यामुळं खाणं पिणं जरा कमी चाललेलं आहे. मग सगळं जे पीठ चाळून ठेवलेलं ना ते हे चपातीला लावण्याचा जो डबा आहे ना पिठाचा त्यात घातलं. आणि हातासरशे ना जे काही म्हणजे डबा आहे पिठाचा तो सुद्धा घासून टाकते, कारण आता खूप जास्त पाऊस पडतोय, त्याने काहीच वाळना झाले. भांडीसुद्धा सकाळी घासलेली पाक संध्याकाळी सुकतायत, त्याच्यामुळे म्हटलं हे घासावं, म्हणजे दळण आणलेलं आहे ते संध्याकाळपर्यंत ओतून ठेवलं म्हणजे ते एक काम रिकाम होईल म्हणून हातासरशी डबे घासले. बऱ्याच गोष्टी अशा असतात की हातासरशी केल्या की नंतर आपल्याला त्याचा लोड होत नाही. तसंच माझं किचनचं सुद्धा असतं, काही भांडी अशी असतात ना बरण्या वगैरे मी ज्या त्या वेळेला घासून टाकते, त्याच्यामुळे किचन कधीही डीप क्लीन करायला काढलं की मला कधी लोड होत नाही, 2-3 तासात ते क्लीन होऊन जातं. तर डबा बाहेर सुकायला ठेवलं आणि किचन ओटा वगैरे सगळा क्लीन करून घेतला. आणि आता वरण भाताचा कुकर लावते. किती नाही मन म्हटलं ना की पोळी नाही करायची हे नाही, फक्त पुरणपोळी नाही, बाकी तर सगळं कायम होतं. तर डाळ भाताचा कुकर लावला तर मी म्हणजे तुरीचीच डाळ फक्त आम्ही डाळ भाताला लावतो, शक्यतो आमच्या घरात मुगाची डाळ खातात पण वरण वगैरे असं मुगाच्या डाळीचं नाही आवडत. आमच्यात आमटी मिक्स डाळीचं केलं तरी खातील, पण सेपरेट अशी मुगाची वगैरे डाळ नाही आवडत कोणाला. तुरीची डाळ जास्त करून खायची सवय आणि त्याने आम्हाला पित्त पण होत नाही. आणि इकडे बघा सगळं कुकर वगैरे लावत करत किचन ओटासुद्धा नेहमी क्लीन आपण ठेवतोच. तर प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते बरं का, तर तुमच्या इकडं कशी असते तेही सांगा. म्हणजे बेंदूर कसा साजरा करतो, तर आमच्या इकडं प्रॉपर पुरणपोळी असते. मुळाच्या सणावर आज माझी मात्र पुरणपोळी झालेली नाही. तर म्हटलं चला गोड काहीतरी पदार्थ करायचा म्हणून गव्हाची खीर करणार होती, म्हणजे लापसीचा रवा असतो त्याची. तर इकडे ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहेत, काजू बदाम आणि मनुके थोडे घेतलेले आहेत. तर हा लापसीचा रवा तर तो घेतलेला आहे आणि तो छान असा कढईत आता भाजून घेते. त्याच्यासाठी गरम पाणी बघा इकडे मी आधीच केलं. ह्या पद्धतीनं ताईंनो तुम्ही गव्हाची लापशी करून बघा, एक नंबर होते म्हणजे होते. तुमची नंतर कमेंट मला येणार की तुझ्या पद्धतीने केलेली गव्हाची लापशी खरंच मस्त झालेली. आता 2 चमचे तूप टाकलं, तुपात आधी छान रवा तो म्हणजे गव्हाचा तो चुरा सगळा चांगला भाजून घेतला आणि त्याच्यातच सगळे ड्रायफ्रूट्स टाकले. तर मी याच्यात काजू बदाम आणि काळे मनुके पण आणि आपले नेहमीचे मनुके असतात ना तर ते सुद्धा टाकलेले आहेत. तर आता इकडे गूळ फोडून घेत आहे. तर आत्ताच मला आदितीने गूळ आणून दिला दुकानातनं. आणि आता बघा जो काही भाजलेला होता ना लापसीचा रवा तो सगळ्यात ना असं गरम उकळतं पाणी ओतलेलं आहे अशा पद्धतीने आणि एकदम छान या पद्धतीने होते, चिकट लोळ अशी होतच नाही, म्हणजे कुकरमध्ये लावली की अशी एकदम गिजगिजीत होते तशी होत नाही. तर आता जेवढा गूळ पाहिजे तेवढा अंदाजे, तर जो काही म्हणजे लापसीचा रवा आहे ना तो पण अंदाजे त्याच्याच अंदाजे मी गूळ घेतलेला होता. तर आता ते सगळं लावलेलं आहे बघा, सॉरी लावलेलं नाही, कुकर लावलेलं दिसला म्हणून. तर ना शिजायला ठेवलेलं आहे. आता तेवढ्याच पाण्यात म्हणजे मी एक तांब्या पाणी साधारण ओतलं, त्या तांब्यातच तेवढी 2 वाटी लापसी शिजून होते. तर आता थोडंसं वेलचीची पूड, वेलची सुंठ जायफळ त्याचीसुद्धा पूड घातली, एकदम छान टेस्ट झालेली. आणि आता इकडे ना कापण्या आकाड तळला म्हणायचा कशाला, तर ह्यालाच कापण्या तळल्या म्हणजे आकाड तळला. तर आज माझा आकाडसुद्धा तळून जाणार झालेला होता. तर ना खूपच घट्ट असं पीठ झालेलं, म्हणून त्याच्यावर मी पाण्याचा हपका देऊन देऊन पुन्हा थोडंसं मऊ केलं, कारण ते लाटता तरी आलं पाहिजे ना, एवढं कडक म्हणजे घट्ट पिठाचं ते लाटायचं तरी कसं, म्हणून मग ते आता मऊ करून घेतलेलं आहे आणि आता ते सुद्धा लाटायला घेते मऊ करून. तोपर्यंत अजून लापशी बघा या पद्धतीने शिजत आहे. तेवढ्याला तेवढंच पाणी बस झालं आणि एक नंबर लापशी झालेली होती. लापशीचा कलर तेवढा पांढरट झालेला. सेंद्रिय गूळ असेल ना काळा, तर तो घातला की मग मात्र चॉकलेटी छान कलर येतो लापसीला आणि मस्त दिसायला तशी छान दिसते. ही पांढरट जरा वेगळीच वाटते, पण टेस्टला मात्र छान झालेली होती. तर आता म्हटलं चला सगळं उरकलेलं होतं, कुकर पण झाला, सगळं झालं आणि ना कापण्या करून घेऊया. तर कापण्या करताना ते बैलांच्या कानात घालावं लागतं बघा, तर ते पहिल्यांदा करून घेते. तर 2 बैल म्हटल्यावर 8 लागणार, म्हणजे इकडं 4 आणि इकडं 4, प्रत्येकाच्या शिंगात 2-2 घालायचे असतात ना, कुणी एक एक घालतं, मी मात्र 2-2 घालते. तर इकडे बघा अशा पद्धतीनं सगळं ते गोल करून घेतलं आणि तळून पण घ्यायचं आहे. तर आज मात्र माझ्या कापण्या करताना ना ताईंनो खसखस लावायची राहिली, खरं सांगते. तर इकडे बघा हे सगळं होतोपर्यंत लापशी आता एक नंबरमध्ये शिजलेली आहे, म्हणजे खरंच टेस्टी झाली. म्हणून मी तुम्हाला म्हणते की अशी रेसिपी करून बघा, मस्त अशी 5-10 मिनिटात ती 5-7 मिनिटातच शिजली. तर आता बघा जे बैलांच्या कानात गोल घालायला केले ना ते सगळं असं तळून घेते, म्हणजे ते एकदाचं कानात घातलं की झालं. अजून नैवेद्य वगैरे देवाला काहीही दाखवला नव्हता. तर असं जर कोण करत नसेल तर कोणी पुरणाचं पण करतं, म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक असतो ना, तर पुरण घालून पण ते तशा टाईपमध्ये तसं आमच्या माहेरी करतात आणि इकडं सासरी अशा पद्धतीने करतात. म्हणजे कापण्याचं जे असतं ना त्याच्या पिठाचंच हे गोल गोल करतात. तर ते गोल तळून झाले आणि एक पातळ बघा अशी पोळी म्हणजे चपातीसारखं लाटून घेतलं आणि त्याच्या कडा ज्या होत्या ना त्या कापून घेतल्या. कापण्या करण्यासाठी ना एकदम असं पातळच लाटलेलं आहे आणि ना बरोबर शेपमध्ये कटिंग करून घेत आहे. तर आकाड म्हणजे हाच असतो, कापण्या ह्या सर्रास सगळ्यांकडे असतात. फक्त एकच झालं की खसखस माझ्याकडून राहिली आणि सकाळी आधी ती गुळ आणायला गेली तेव्हा मी तिला म्हटलं की दुकानातनं खसखस घेऊन ये, तिनं आणली नाही आणि परत हे करताना मात्र माझ्या लक्षातनंच गेलं. तर इकडे बघा परफेक्ट कापण्यांचा शेप आलेला आहे आणि मोठमोठ्याच कापण्या तळायच्या, नंतर त्या आकसून येतात, दिसतात लहान पण अशा पद्धतीनं ना छान होतं. कधी कधी ना माझा ताईनो आकार चुकतो बरं का, म्हणजे कधी कधी ते आपण शंकरपाळ्या करतो ना चौकोनी, तसाही होतो. एक घाणा ह्यातला तसा पण झालेला चौकोनी आला, म्हणजे येतो नीट आकार नाही म्हणजे असं होतं. पण चला ती काय खायचीच वस्तू आहे. तर पहिलंच हे छान असं कापण्यांचा आकार आला, थोडं थोडं करून सगळं तळून घ्यायचं.
खरपूस रंगावरती अगदी तळायचं म्हणजे छान लागतं. आणि आधी जरी ह्या फुगल्या असल्या ना तरी नंतर पण ना वातड पण झाल्या नाहीत आणि ना मऊ पण पडल्या नाहीत, एकदम खुसखुशीत झाल्या. जास्त वेळ उघड्या ठेवल्या ना तर त्या मऊ पडतात आणि जास्त घट्ट जर असलं ना तर त्या एकदम कडक होतात. त्याच्यामुळं अशा पद्धतीने पीठ मळलं की छान अशा झालेल्या. तर सगळ्याच बघा तळून घेते. तर ना आता थोडं नैवेद्यापुरतं बघा थोड्याशा कापण्या तळल्या आणि ते गोल जे बनवलेले ते बैलांच्या कानात घातलं आणि कापण्यांचा जो काही नैवेद्य आहे ना तो पहिल्यांदा दाखवून घेते. आता पुरणपोळी तर केली नव्हती पण बाकीचा स्वयंपाक मात्र मी व्यवस्थित केलेला होता, तोही नंतर मग दाखवायचा होता. तर इकडे बघा देवाला सगळीकडे दाखवलं आणि लापशी बघा ताईनो, फायनली लापशीचं लूक बघा, गव्हाचीच खीर म्हणजे मस्त अशी खीर झालेली. दूध तूप टाकून सुद्धा छान लागते आणि त्यात जे मनुके वगैरे घातलेले असतात ना ते सुद्धा छान. अशी बघा चिकट एकदम झालेली नाही, अशी सुटसुटीत आणि रंग पण छान आला नंतर आणि शिजलेली सुद्धा मऊसूत, त्याच्यामुळे टेस्ट छान लागत होती. तर आता इकडे बघा भातावर जे आपण छान असं गोडसर वरण खातो ना तर ते मी कसं बनवते, थोडासा गुळाचा खडा टाकलेला आहे, थोडीशी हळद आणि हिंग टाकलेली आहे आणि चांगली डाळ घोटून घ्यायची, एक जीव म्हणजे जरासुद्धा त्याच्यात एक डाळ दिसली नाही पाहिजे अशा पद्धतीने डाळ चांगली घोटून घ्यायची. त्यात आता थोडंसं मीठ घातले आणि पुन्हा एकदा डाळ छान उकळून घ्यायची. लिंबू, तूप, भात आणि अशा पद्धतीनं वरण एक नंबर लागतं. तर इकडे बघा देवाचा नैवेद्य हा असाच आज होता, म्हणजे वरण भात आणि लापसी ठेवलेली आहे. तर नैवेद्य आता दाखवून घेतला आणि बाकीचं सगळं काम आहे असं ठेवलं. आणि आता बघा हे काम माझ्या मागं लागलेलं आहे. 2 ते 3 दिवस झालं ताईनो मशीननं काम काढलेलं आहे. तर मशीनचे ते म्हणजे तक्रार नोंदवलेली होती आपली, अजून वॉरंटी गॅरंटी आहे. तर टच पॅडमध्ये काहीतरी प्रॉब्लेम होत होता, टचच होत नव्हतं त्याचं, LED जी असते ना त्याचं म्हणजे टच होत नव्हतं. तर आता एक 2-3 दिवस झालं रोज मला हाताने कपडे धुवावे लागतात, कपडे तर भरपूर पडतात, म्हणून ना नैवेद्य वगैरे दाखवला आणि सगळंच बाजूला ठेवलं आणि पहिलं कपडे धुतले, कारण पाऊस धोधो पडतोय, कपडे काय वाळत नाहीत. एक बघा 15च मिनिटात खरं तर कपडे धुवून टाकले. आणि आता बघू शकताय कापण्या थोड्या थंड झाल्या आणि त्या लगेच डब्यात भरल्या. आणि हा राडा बघू शकताय, भांडी तर इतकी पडलेली काय बोलायचं काम नाही. आणि इकडे बघा दुपारनंतर माझं काम आवरतंय 1-1:30 वाजेपर्यंत, तोपर्यंत हे जे एजंट होते म्हणजे कंपनीचा माणूस जे म्हणतं ना ते आलेले आहेत आणि त्यांचं मशीन दुरुस्त करायचं चाललेलं आहे सगळं काही. तरीही आज मशीन चालू झालेलीच नाही आहे, मशीन मंगळवारी होणार आहे, त्याचा एक पार्ट बदलायचा आहे. तर अशा पद्धतीने बघा आजचा दिवस गेला, सगळी कामं झाली आणि संध्याकाळी बघा इकडे आता वाजत गाजत बैलांची वरात आलेली आहे. आणि चला व्हिडिओचा मी इथंच एंड करते ताईंनो.